नमस्कार. नवरात्री सुरू होत आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये घट बसवले जातात. नऊ दिवस देवीची पूजा केली जाते, प्रार्थना केली जाते. घरामध्ये सुख, समाधान, शांतता वातावरण यावं, त्याबरोबर देवीचं वास असावा असं सर्वांना वाटतं. नेहमी आपण देवीची पूजा करतो, ते नऊ दिवस आपण देवीचं व्रत करतो. तर देवीची पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा कोणते मंत्र म्हणावे हे आज आपण बघणार आहोत. या मंत्रांमुळे आपल्या घरामध्ये समाधान, शांतता राहते. त्यानंतर आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, नांदतं, सुख, समृद्धी या गोष्टींसाठी आपण या मंत्रांचा जप अवश्य करावा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा या मंत्रांचा जप केला तरी काहीच हरकत नाही. मंत्र पुढीलप्रमाणे: सर्वमंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ॐ दु दुर्गाय नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ॐ ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्रांचा जप तुम्ही अवश्य करा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे मंत्र तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.